भारत पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य स्थिती अजून निवळलेली नसताना गोव्यातील एका जिम ट्रेनरनं भारत आणि गोमातेबद्दल अत्यंत हीन पातळीला जाऊन भाष्य करणारी पोस्ट इंस्टाग्रामवर टाकली होती. या प्रकरणी तक्रार दाखल होताच डिचोली पोलिसांनी त्या जिम ट्रेनरला तात्काळ अटक केली. त्यानंतर न्यायालयानं दहा हजार रुपयांच्या हमीवर सशर्त जामीन मंजूर केला. तसंच त्याला पुढील दहा दिवस दररोज police स्थानकावर हजेरी लावण्याची अट घातली. शहेजाद शेख उर्फ गौस खलाल शेख असं या चाळीस वर्षांच्या संशयिताचं नाव आहे. पाकिस्तानच्या विरोधात भारताचं ऑपरेशन सिंदूर सुरू झाल्यानंतर देशभरातील वातावरण अतिशय तणावपूर्ण होतं. हे ऑपरेशन शांत झालेलं नसताना उत्तर गोव्यातील साखळी शहरात जिम चालवणाऱ्या शहेजाद शेख यानं इंस्टाग्रामवर अतिशय आक्षेपार्ह पोस्ट टाकली होती. हा प्रकार लक्षात आल्यानंतर रुद्रेश मांजरेकर आणि ओमकार फुलारी यांनी लगेच police स्थानकात धार्मिक भावना दुखावल्याची तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी पडताळणी केल्यानंतर पंधरा मे रोजी शेख याला अटक केली होती. पोलिसी कारवाई टाळण्यासाठी त्यानं दारूच्या नशेत ती पोस्ट टाकल्याचा बनाव केला होता. पोलिसांनी त्याच्या विरोधात गुन्हा नोंद करून अटक करून न्यायालयासमोर उभं केलं. त्यानंतर न्यायालयानं त्याला सशर्त जामीन मंजूर केला. शिवाय पुढील दहा दिवस police स्थानकात हजेरी लावण्याची अट देखील त्याला घालण्यात आली आहे. या पोलिसी कारवाईनंतर त्यानं ती आक्षेपार्ह पोस्ट हटवली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.